नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. बरोबर आहे ना मैत्रिणींनो? आपल्याला काही करायचं असेल, जीवनामध्ये काही साध्य करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला कष्ट हे तर करावेच लागणार आहेत. चला तर मग आज सुरुवात करूया आपल्या पहिल्या व्हिडिओला. तयार आहात ना तुम्ही? आज आम्ही तुम्हाला आपल्या ब्लाऊजवरून मापे कशी काढायची ते शिकवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक स्वतःचं परफेक्ट बसणारं ब्लाऊज हवंय, फार जुनंही नको. आत्ता सध्या जे आपल्याला परफेक्ट येत असेल ना ते ब्लाऊज घ्या. आणि आपल्याला गरज आहे एका वहीची, एक मेजरमेंट टेप आणि पेन. सध्या तरी इतक्याच वस्तू हव्यात आपल्याला. तर मैत्रिणींनो, हा मेजरमेंट टेप आहे, त्यावरील मापे ही सगळ्यांनाच माहीत असतात असे नाही. माझ्या काही मैत्रिणी घरी बसून शिवणकाम करीत असतील त्यांना या टेपची ओळख असेल, पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच हे काम सुरू करणार आहेत त्यांच्यासाठी मी या टेपची ओळख करून देते. तर हा आहे मेजरमेंट टेप आणि यावर जे मोठे मोठे आकडे दिसतात आहेत ना तुम्हाला, ते आहेत इंच. एक इंच, दोन इंच, तीन इंच, चार इंच अशा प्रकारे. आणि आपण ब्लाऊज हे इंचावरूनच शिकणार आहोत, सेंटीमीटरवर नाही. इथून इथपर्यंत हे एक इंच, त्याच्यानंतर हे दोन इंच, तीन इंच, चार इंच अशा प्रकारे पुढील मापे असतील. आणि ह्या एकच्या मध्ये जो हा बाण दिसतोय ना तो अर्धा इंच, इथून इथपर्यंत अर्धा इंच. आणि ह्या अर्ध्याच्या मध्ये पण ही छोटी नॉर्मल मोठी रेष दिसते ना ती पाव इंचाची. हे का सांगते मी, कारण की ब्लाऊजमध्ये आपल्याला अर्धा, पाव, पाऊन या मापांची गरज पडते, म्हणून तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी हे तुम्हाला मापे सांगते. समजलं आता टेप कसा ओळखायचा, कसे माप घ्यायची? चला तर मग पुढे जाऊया. मी एक वही घेतलेली आहे आणि तुम्ही पण एक वही करा का त्यामध्ये आपल्याला माप लिहिता आले पाहिजे. तर आपल्याला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हा आजचा आपला टॉपिक आहे. तर ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला परफेक्ट ही आठ माप पाहिजेच. पहिलं माप ब्लाऊजची पूर्ण उंची, दुसरं माप छातीचं माप, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, कमरघेर आणि मुंडा.
आता तुम्ही म्हणाल ब्लाऊजची उंची म्हणजे आपलं आपलं जी हाईटनुसार ब्लाऊजची उंची राहते ना, ती ब्लाऊजची पूर्ण उंची राहते. छाती, छातीचा पूर्ण घेर, छातीवरच आपलं पूर्ण ब्लाऊज डिपेंड असतं. परफेक्ट छातीचं माप जर आपल्याला माहीत असलं तरच आपण ब्लाऊज व्यवस्थित शिवू शकतो. पुढचा गळा, मागचा गळा हा आपल्या आवडीनुसार असतो, पुढचा गळाही आवडीनुसार असतो. बाही लांबी, कुणाच्या शॉर्ट बाह्या असतात, कुणाच्या फुल बाह्या असतात, त्यानुसार कमरघेर आणि मुंडा. चला तर मग आपण एक एक माप घ्यायला सुरुवात करूया. आता मी हे माझंच स्वतःचं एक ब्लाऊज घेतलेलं आहे. हे मला परफेक्ट बसतं आणि व्यवस्थित पण आहे, म्हणून मी हे ब्लाऊज घेतले. तुम्ही पण हेच करा. आता ब्लाऊज आपल्याला सरळ ठेवा, त्याचे हुक लावून घ्या सगळे. आता आपण पूर्ण उंची मागच्या बाजूने काढणार आहोत ब्लाऊजची. ब्लाऊज असं व्यवस्थित ठेवून घ्या. टेप घ्या, टेपचा हा पॉइंट घ्यायचा, ह्या टोकापासून माप घ्यायला सुरुवात करायची. आता ही ब्लाऊजची पूर्ण उंची, ही जी खांद्याची रेष आहे ना, ही वरती, इथून हा टेप लावायचा, इथून हा टेप लावायचा तो डायरेक्ट इथपर्यंत. किती आली उंची? तेरा. तेरा उंची आहे माझ्या ब्लाऊजची. मी वहीमध्ये लिहून घेते, तेरा इंच. तुम्ही तुमच्या ब्लाऊजची जी उंची असेल ती लिहा. आता आपण मागचा गळा मोजणार आहोत. इथूनच मागचा गळा मोजायचा आहे. हा जो आपला गळा, गळ्याचा एंड आहे हा ह्या टोकापासून सरळ असं पाहायचं. तर इथं साडेदहाचा माझा गळा आहे. तसं तुमचा जो काही गळा असेल सात आठ नऊ दहा तुम्ही घेऊ शकता. तर माझा डीप गळा आहे साडेदहा, तर मी साडेदहा लिहून घेते. मागचा गळा साडेदहा. ओके. आता आपण पुढचे माप पाहूया. ब्लाऊज असंच उचलून सरळ ठेवायचा, हुक लावून घ्यायची, परत ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचं.
आता आपलं पुढचं माप आहे छाती. हा ब्लाऊजचा मेन पार्ट आहे. ब्लाऊज असं हुक लावून सरळ करून घ्यायचं आणि काखेच्या ह्या भागापासून ते ह्या भागापर्यंत टेप सरळ लावायचा. हे पहा, इथून तर इथपर्यंत. ब्लाऊज जास्त ओढायचा नाही, जसा आहे तसा व्यवस्थित सरळ ठेवायचा. तर हे पहा, इथे माझं माप येत आहे अठरा. तुमचं जे काही येत असेल पंधरा, सोळा, सतरा, अठरा, तर त्याच्या दुप्पट करायचं. ह्या मापाच्या दुप्पट करायचं. अठराच्या दुप्पट छत्तीस होतात, म्हणजे माझ्या छातीचं माप आहे छत्तीस. लिहून घेते, छत्तीस इंच. याच्यामध्ये शोल्डर घ्यायचं राहिलंय, शोल्डर आता पुढचा गळा, पुढच्या गळ्याचं माप सुद्धा आपण इथूनच घेणार आहोत. इथून सरळ टेप लावायचा आणि गळ्याचा जो हा शेवटचा आहे तो बराबर ह्या रेषेमध्ये येतो. साडेपाच. तुमचा गळा जर मोठा असेल तर तुम्ही मोठा बी घेऊ शकता. माझा साडेपाचचा गळा आहे तर मी साडेपाच घेते, तुम्ही सहा पण घेऊ शकता. साडेपाच. मागचा गळा आपण घेतलेला आहे. आता बाही लांबी, बाही लांबी आता इथून इथपर्यंत, जिथपर्यंत आपली बाही आहे तिथपर्यंत टेप लावायचा. इथून तिथपर्यंत माझी साडेतीन भरते, तुमची जितकी भरेल तुम्ही लिहून घ्या. समजलं बाहीचं माप? ओके. आता दंडघेर, हीच बाही पण ह्या बाहीचा पूर्ण दंडघेर आपण एकाच बाजूचा घेणार. पूर्ण दंडघेर आहे साडेसहा इंच, साडेसहा इंच लिहून घ्या लगेच. बाही लांबी साडेतीन इंच, दंडघेर सहा इंच, सॉ सॉरी साडेसहा इंच. हां, आता कमरघेर, कमरघेर कसं घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊजचे हुक काढायची आणि ब्लाऊज पूर्ण असा ओपन ठेवायचा.
ही जी आयपट्टी आहे ना, आयपट्टी आय आयपट्टीचं जे ही शिलाई आहे ना, तिच्या आतून टेप लावायचा. हा एवढा भाग सोडून द्यायचा आयपट्टीचा. तिथून हा असा सरळ टेप स्ट्रेट करायचा आणि इथे भरते साडे एकतीस, म्हणजे माझं कमरघेर आहे साडे एकतीस. लिहून घेते, कमरघेर साडे एकतीस. आता राहिलं मुंडा आणि शोल्डर. तर मैत्रिणींनो, ही दोन जे मापे आहेत ना, याचा एक चार्ट राहतो, तो चार्ट मी तुम्हाला देणार आहे लिहून. तर ही दोन मापे आपण चार्टनुसार घेणार आहे. छत्तीस इंचाच्या मापासाठी शोल्डर हे साडेपाच इंच असते आणि मुंडा हा पण साडेपाच इंचाचा असतो. याचा चार्ट मी तुम्हाला लवकरच देईल मैत्रिणींनो. समजलं का मग ब्लाऊजची मापे कशी घ्यायची? जर तुम्हाला काही समजत नसेल किंवा माझ्याकडून काही चूक होत असेल तर मैत्रिणींनो प्लीज कमेंटमध्ये तुम्ही मला ते सांगा. आणि याचा नंतरचा जो व्हिडिओ राहील आपला तो तो आपला पेपर कटिंगचा राहील. आजच्या ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे शिकवलंय ते तुम्हाला समजलं असेल तरच मी पुढे जाईल. जर तुम्हाला समजलं नसेल तर मी पुन्हा एकदा तुम्हाला ही ब्लाऊजची मापे समजावून सांगू शकते. प्लीज व्हिडिओला कमेंट करून सांगत जा की तुम्हाला यापुढे कुठल्या मापाचं पॅटर्न पाहायचं आहे. पहिलं जे पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्या मापाच्या जास्त कमेंट असतील त्या मापाचं पॅटर्न मी तुम्हाला दाखवल. चला तर मैत्रिणींनो, मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.